सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. ज्या दिवसाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो आजचा दिवस म्हणजे आपली जी फिजिकलची बॅच चालू होते त्याचं ॲडमिशन प्रोसेस किंवा फॉर्म कसा भरायचा किंवा जी प्रोसेस असेल सगळी ती प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो महाराष्ट्रामध्ये जे जे गरीब मुलं आहेत, होतकूर आहेत, जे काम करतात, ज्या महिला आहेत, ज्यांची परिस्थिती नाही, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आजचा जो ॲडमिशन प्रोसेस आहे असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही कुठेही असाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि महाराष्ट्र पोलीस भरतीची किंवा वनरक्षक किंवा इतर भरतीची तयारी करत असाल तर विनंती करतोय हा व्हिडिओ शेवट पण बघा. आणि दुसरी गोष्ट सांगतोय त्या पद्धतीने प्रोसेस करून तुमचा प्रवेश हा निश्चित करायचा आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरायचं नाहीये. गेले 4-5 दिवसापूर्वी आपण एक अनाउन्समेंट केलेली होती आणि आपण ॲडमिशन प्रोसेस सुद्धा केलेली आहे. जवळजवळ टेलिग्रामला 200+ ॲडमिशन आणि व्हॉट्सअपला जवळजवळ 60 ते 70 ॲडमिशन हे झालेले आहेत. सो फायनली सगळ्या मुलांची मॅसेज होते, सर कधी करू, काय करू, कसे करू वगैरे वगैरे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, मी सांगतोय त्या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप प्रोसेस करायची आहे आणि तिथून पुढे तुमचा 25 ते 26 तारखेपासून आपली लिगली जी बॅच आहे ती सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हेतू एकच आहे की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचायला पाहिजे आणि बाहेर जी लुटमार होते या बॅच संदर्भात किंवा इतर अकॅडमी किंवा काय जी फी असते 5,000, 7,000, 8,000, 10,000 महिन्याची असेल किंवा वर्षाची 1 लाख रुपये अशा पद्धतीनं. सो आपण महाराष्ट्राला चॅलेंज करून दाखवणार आहे, कारण की मागं 2021ची बॅच, 2022ची बॅच पोलीस भरतीतली ऑनलाईन बॅचमध्ये सुद्धा फिजिकलमधनं जास्तीत जास्त मार्क पाडून आता सुद्धा मुलं निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं वनरक्षकचे सुद्धा आहेत आणि त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीसमध्ये सुद्धा ऑनलाईन बॅचची मुलं आपली यशस्वी झालेली आहेत. सो यावेळी वेटिंगला न राहता, यावेळी फिजिकलमधून बाहेर न पडता तुम्हाला सिलेक्शन यादीमध्ये यायचं असेल तर आतापासून आपण वाटचाल करूयात. पुढचे आपल्याकडे अजून सुद्धा 2 महिने आहेत ॲड पर्यंत, तर या 2 महिन्यामध्ये जवळ 60 दिवस आहेत, म्हणजे आपण 60 पावलं हे इतर मुलांपेक्षा पुढे असणार आहे, हे मात्र नक्की आहे. त्यामुळं जे घरी बसून प्रॅक्टिस करतात किंवा ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा कामाला जातात किंवा महिला असतील, बाहेर जाऊ शकत नाहीत, विवाहित असतील किंवा इतर कोणी असेल, त्यांच्यासाठी ही बॅच अतिशय महत्त्वाची लक्षात ठेवायचं. सो मी सांगतोय त्या पद्धतीने प्रोसेस होईल आणि ती प्रोसेस तुम्ही स्टेप बाय स्टेप मी सांगतो त्या पद्धतीने फॉलो करा आणि तिथून पुढे तुम्ही तुमची ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करा. तुम्हाला पर्सनली मेसेज येतील ॲडमिशन प्रोसेस झाल्यानंतर आणि तिथून पुढे तुमची एक वेगळा ग्रुप आहे, अजून सुद्धा सांगतोय. आता जे टेलिग्रामला आहेत ती तर असणारच आहे ग्रुप, पण ज्यांची ॲडमिशन प्रोसेस होईल त्यांना वेगळ्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तो फायनल ग्रुप असेल आपला, तो फायनल ग्रुप असेल लक्षात ठेवायचं.
विषय अशा पद्धतीने आहे की मगापासून तुम्हाला हेतू सांगितला, फी बाहेर 5,000, 7,000, 8,000 वगैरे असते, पण आपण फक्त 300 रुपयामध्ये ही बॅच देतोय. आणि फक्त बॅच देणं हा हेतू नाहीये. ऍडमिशन घेतलेल्या प्रत्येक मुलीपर्यंत आपल्याला प्रामाणिकपणे पोच करायचा आहे, हार्डवर्क करायचा आहे, त्याच्या पूर्ण शूजची नॉट बांधण्यापासून ते त्यांच्या सक्सेसपर्यंत त्याच्यासोबत राहायचं आहे. अशा पद्धतीचा सर्व प्रोसेस आपण जे पाठीमाग हार्डवर्क केला तो ह्या पुढेही करणार आहे. आणि यावेळी मॅक्झिमम मुलांना, जास्तीत जास्त मुला मुलींना गुलाल लावण्याचा प्रयत्न या बॅचचा असणार आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो ह्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्ही ऍडमिशनसाठी मेसेज करू शकताय. तिथून पुढे तुम्हाला PDF वगैरे सगळ्या सेंड केले जातील, ते फॉर्म भरून तुम्ही रिटर्न करायचा, ही सगळी प्रोसेस मी सांगणार आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचा जो ग्रुप आहे आपल्या नवीन बॅचचा, त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करू शकताय. आणि हा जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती सुद्धा डायरेक्टली मेसेज करा, तुम्हाला ऍडमिशनची प्रोसेस सांगितली जाईल. तर आपला एक फॉर्म असणार आहे बॅचचा, सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. ती PDF प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या ग्रुपला सगळीकडे प्रोसेस सेंड केली जाणार आहे. ती तुम्ही काय करायचं आहे, झेरॉक्स काढायची आहे. झेरॉक्स काढून झाल्यानंतर त्याच्यावरती सुवाक्षर मराठी अक्षरामध्ये एकदम क्लिअर आणि चांगलं सुस्पष्ट तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तुमची जी माहिती असेल ती माहिती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यामध्ये भरा आणि ह्याच्यावरूनच तुमचा डाटा हा सेव्ह होईल आणि तिथून पुढे तुम्हाला तुमचा जो नंबर असणार आहे त्या नंबरवरती प्रायव्हेट कॉल येऊन तुम्हाला सगळी प्रोसेस सांगितली जाणार आहे. किंवा तुम्ही फॉर्म भरून झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे आपली ऍडमिशनची किंवा तिथून पुढे जे बॅच चालू होणार आहे ती सगळी प्रोसेस तुम्हाला एक वेगळ्या ग्रुपमध्ये, फायनल ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल आणि तिथून पुढे आपलं फिजिकल बॅच ही सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर बघा, हा फॉर्म जो आहे तो फॉर्म PDF आहे, तो PDF तुमच्याकडे प्रत्येकाला सेंड करणार आहे. ज्यांनी व्हॉट्सअपला ऍडमिशन घेतलं त्यांना, आपल्या टेलिग्रामवरती ग्रुप आहे त्यांना, आणि आपला फायनल ग्रुप जो आहे 6000 विद्यार्थी आहेत आपल्या टेलिग्रामवरती, त्यांना सुद्धा हा जो हे आहे PDF ऍडमिशनचा प्रोसेसचा फॉर्म तिथं आम्ही सेंड करणार आहे. बघा, मिशन खाकी मैदानी बॅच 2024 पोलीस भरती म्हणजे येणारी जी भरती आहे तिच्यासाठी लक्षात ठेवा. प्रवेशासाठी अर्ज म्हणून सांगितलेला आहे. एक नंबरला आहे तुमचं संपूर्ण नाव, त्याच्यामध्ये तुमचं नाव लिहायचं, मुलगा असेल तर मुलगा, मुलगी असेल तर मुलगी, या पद्धतीनं. आता मी थोडक्यात आपलं एक ऍडमिशन झालं त्याचं सांगतोय. प्रणव राजेंद्र जाधव हे नाव आहे, मुलगी असेल तर मुलगीचं नाव लिहा. दुसरा पॉईंट आहे पूर्ण पत्ता लिहायचा तुमचा. आता यानं कसं लिहिलं आहे, नरहर गल्ली, माळी मला, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर, अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीनं लिहायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर तुमचा चालू मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेणेकरून इथून पुढं तुमच्यामध्ये काही चुका असतील किंवा काही चुकत असेल फिजिकलमध्ये वगैरे तर तुम्हाला डायरेक्टली कॉल येतील आणि तुम्हाला तुमच्या चुका सुधारायसाठी प्रयत्न होईल. त्यामुळे तुमचा चालू नंबर जो आहे मोबाईल नंबर तोच तुम्हाला सेंड करायचा आहे. त्यानंतर चौथा पॉईंट आहे लिंग आहे. याच्यामध्ये मुलगा मुलगी, तुम्ही जर मुलगा असाल तर मुलगीला डॅश मारा आणि पुढे जो स्क्वेअर दिलाय चौकोन, त्या चौकोनमध्ये मुलगा म्हणून लिहा. जर मुलगी असेल तर मुलगीला डॅश करा आणि मुलगी असू दे आहे असं, आणि जो पुढे कॉलम दिला त्याच्यामध्ये मुलगी म्हणून लिहायचं आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे तुमचं जन्मतारीख. जन्मतारीख तुमची परफेक्ट जी तुमच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा आधार कार्डवरती असेल तीच भरायची आहे, लक्षात ठेवा.
सहावा मुद्दा आहे वय, तुमचं रनिंग वय आहे ते लिहायचं आहे. 27 असेल, 28 असेल, 29 असेल, 30 असेल, किती असेल ते असेल तुम्हाला ते लिहायचं आहे. सातवा मुद्दा आहे तुमचा तुमची वजन, तुमचं वजन किती आहे. फॉर एक्झाम्पल 62 किलो असेल, 63 किलो असेल, काय असेल ते लिहायचं आहे. आठवा मुद्दा आहे तुमचा, तुम्ही जर जॉब करत असाल तर तो कोणता. आता हे त्यांनी लिहिलं प्रायव्हेट जॉब इचलकरंजी अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर जॉब करत असाल तर तुमचा जॉब डिटेल्समध्ये द्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, जर जॉब करत नसाल तर तिथं नाही म्हणून लिहा असं. नववा मुद्दा आहे तुमची जात, त्याच्यामध्ये तुम्ही हिंदू मराठा असेल तर हिंदू मराठा लिहा आणि कंसामध्ये ओपन SC तुमचं काय असेल ते पूर्ण सगळं लिहून टाकायचं आहे. Open SC, ST, EWS, SEBC, OBC, SBC काय असेल ते सगळं तुम्ही ते पूर्णपणे भरायचं आहे. दहावा मुद्दा आहे तुमचं समांतर आरक्षण. जर तुमचं समांतर आरक्षण असेल तर तुम्ही समांतर आरक्षण भरायचं आहे. याच्यामध्ये खेळाडू आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, एक्समॅन आहेत, पदवीधर अंशकालीन आहेत, पोलीस पाल्य आहे, होमगार्ड आहे, अनाथ आहे, अशा पद्धतीने तुम्ही ज्या समांतर आरक्षणामध्ये बसताय रिझर्वेशनमध्ये, तिथं तुम्हाला तुमच्या खेळाडूच्या पुढे स्क्वेअर दिलाय तिथं तुम्हाला टिक करायचं येस म्हणून. नसेल तर भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्तच्या पुढे एक कॉलम दिलेला आहे, स्क्वेअर दिलेला आहे, तिथं तुम्हाला टिक करायचं येस म्हणून. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरायचा आहे. 11 मुद्दा आहे मागील भरतीची थोडी माहिती आपल्याला हवी आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्याला गाईड करता येईल की बाबा मागच्या भरतीला त्यानं काय केलेलं होतं, कशा पद्धतीने केलं होतं, त्या पद्धतीने त्याला कॉल जाणार आहे. ते मुलगा असेल मुलगी असेल त्यांना कॉल जाणार आहे बाबा काय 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 कसं कशा पद्धतीने तुम्ही प्रोसेस केलेली होती. तर बघा 11 मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा आहे मागील भरतीचा जिल्हा. तर तुम्ही मुंबईला असाल तर मुंबई लिहा, तुम्ही साताऱ्याला असाल सातारा लिहा आणि कंसामध्ये तुमचं पद लिहा. शिपाई असेल शिपाई, चालक असेल चालक, बॅट्समन असेल बॅट्समन, कारागृह असेल कारागृह, SRPF असेल तर SRPF. अशा पद्धतीने तुम्ही कंसामध्ये तुमचं पद लिहायला विसरायचं नाही. त्याच्यामध्ये दुसरा पॉईंट आहे मैदानासाठी किती मार्क होते, तर याने लिहिले 44 मार्क. तुमचे जे पाठीमागच्या भरतीचं जे मार्क होते ते प्रामाणिकपणे लिहायचं आहे. 38 असतील, 35 असतील, 32 असतील, 28 असतील, किती पण मार्क असू देत, आता आपल्याला मार्क वाढवायचे लक्षात ठेवा, त्यामुळे प्रामाणिक मार्क लिहायला विसरायचं नाहीये. नंतर लेखीला पात्र असाल तर लेखीला किती मार्क होते, गेल्या भरतीचा डाटा चालू आहे तर ह्याला 69 मार्क होते. नंतर एकूण मैदानी प्लस लेखी मिळून किती मार्क होते, तर टोटल 113 मार्क होते. नंतर पुढचा आहे वेटिंगला असाल तर किती मार्काने होता, तर 3 मार्काने वेटिंगला होता. आता 12 मुद्दा आहे सध्याची मैदानी माहिती. आता मगाशी झालं पाठीमागची माहिती, पाठीमागच्या भरतीची माहिती, आणि आता तुम्ही जर प्रॅक्टिस करत असाल तर किंवा तुमचा एक अंदाजित टायमिंग आता जर तुम्ही ग्राउंडला गेलात तर इथं भरू शकताय. अ मध्ये मुले आहेत, पहिला आहे 1600 मीटर सध्याचा टायमिंग, आता याने लिहिले 5:18, दुसरा आहे 100 मीटर 11:50 आणि गोळा आहे तो म्हणजे 8 मीटर याचा. सो हे झालं मुलांसाठी. मुलींसाठी सुद्धा ब कॉलम दिलेला आहे. मुली असतील तर 800 मीटरसाठी 3:10, 100 मीटरसाठी 14 सेकंद आणि गोळा फेकसाठी 4 मीटर. अशा पद्धतीनं तुमची जी काही माहिती असेल, मुलगा असेल तर मुलगी मुलांचं भरा, मुलगी असेल तर मुलीची इन्फॉर्मेशन भरायची आहे. नंतर 13वा मुद्दा आहे 5 किलोमीटर धावणे, 5 किलोमीटर धावणे तुमचा टाइम काढलेला असेल तर तिथं मुलांसाठी काय असेल ते लिहायचं आहे. आता यांनी लिहिले 18.40 म्हणजे 18 मिनिट 40 सेकंड हे 5 किलोमीटरचं टायमिंग आहे. 14 मुद्दा आहे 3 किलोमीटर धावणे, 3 किलोमीटर धावणे टाइम काढला असेल तर हे फक्त मुलींसाठी आहे. 5 किलोमीटर मुलांसाठी, 3 किलोमीटर मुलींसाठी. अशा पद्धतीनं मुलींचं टायमिंग काय असेल ते तुम्ही 3 किलोमीटरचं लिहायचं, 14 मिनिट 30 सेकंड किंवा काय असेल ते तुमचं जे 3 किलोमीटर टायमिंग असेल ते तुम्हाला भरून पाठवायचं आहे. 15वा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, ज्याच्यावरती आपल्याला मॅक्झिमम पद्धतीनं काम करायचं आहे. 15वा आणि 16वा मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. मोठी शारीरिक दुखापत असेल तर कोणती म्हणून विचारलेला आहे, तिथं 2 लाईन दिलेल्या आहेत पुढं. तुमच्या काही शारीरिक दुखापती असतील तर तुम्ही कंटिन्यू पुढे त्याच्यामध्ये नमूद करायचं, जेणेकरून आपल्याला तो पॉईंट पहिला सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यातून सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, जेवढे अडथळे आहेत तेवढे पर्याय आहेत लक्षात ठेवा, कारण की 16 वर्ष झालं गाईड करतोय, सगळ्या गोष्टीला आपण फेस करून सक्सेसपर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन गेलेलो आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मोठी शारीरिक दुखापत असेल तर माझे ऑपरेशन झालेले आहे असं असेल तर कोणते ऑपरेशन हे एक, मला पायाला किंवा हाताला मोठी दुखापत झालेली आहे किंवा दुसरं तुमचं काही असेल प्रॉब्लेम, मोठी दुखापत सांगतोय तर तुम्ही त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. 16 पॉईंट आहे, धावताना कोणते प्रॉब्लेम येतात का, हा अतिशय महत्वाचा आहे. काही मुलांना धाप लागते तर त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. कोणाचे शिन पेन होतात तर त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. कोणाला पूर्ण बॉडी पेन होते तर त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. आणि इतर काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा तुम्ही मेन्शन करायचं आहे. मुलगा असेल मुलगी असेल, कोणतेही तुमचे प्रॉब्लेम असतील जे रनिंग करत असताना तुम्हाला प्रॉब्लेम येतात ते तुम्ही मेन्शन करा. ह्याच्यावरती तुम्हाला परत तुम्ही जो नंबरवरती मेसेज केला असेल त्याच्यावरती तुम्हाला कॉल येतील की अशा पद्धतीनं याचं उत्तर आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही वर्कआउट करायचं आहे. पूर्ण डिटेल्समध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं मार्गदर्शन असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ॲडमिशन घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं मार्गदर्शन असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे झालं संपूर्ण फॉर्मची माहिती, की फॉर्म कसा भरायचा, कसा डाउनलोड करायचा, कशी झेरॉक्स मारायची, ही माहिती तुम्हाला मी आता दिलेली आहे. आता हे झाल्यानंतर तुम्ही फॉर्म PDF download केला, डाउनलोड केल्यानंतर एक झेरॉक्स मारा, झेरॉक्स मारल्यानंतर सुवाच्य अक्षरामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तोच फॉर्म पुढे प्रोसेस सांगतोय कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, सर्वांनी वरील PDF form download करून घेणे, त्याची झेरॉक्स मारून त्यातील सर्व माहिती अचूक भरणे, भरून झालेला फॉर्मचा एक क्लिअर फोटो काढून, जसं मगाशी तो नंबर दिलेला होता व्हॉट्सअप प्रवेशासाठी, त्याच्यावरती तुम्हाला म्हणजेच 8468996178, 8468996178 या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा तुम्हाला. जो स्क्रीनवरती दिसतोय तोच नंबर आहे, त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म भरून झाल्यानंतर एक फोटो काढा त्याचा चांगला आणि तो फोटो क्लिअर असलेला आपला जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरवरती तुम्हाला सेंड करायचा आहे. सेंड केल्यानंतर तुम्ही भरलेल्या फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम असेल तर आपली टीम तुम्हाला मदत करेल. प्रवेश फी बद्दल खूप महत्त्वाचा विषय आहे. आता फॉर्म कसा भरायचा, काय झालं, आपला जे काही टार्गेट आहे किंवा एम आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीने असणार आहे. आता प्रवेश फी जी आहे ती कशा पद्धतीने भरायची हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरी गोष्ट, किती रुपये फी आहे हे सुद्धा प्रश्न होते वारंवार, मी ते सुद्धा वारंवार क्लिअर केलेले आहेत. बाहेर 5,000, 7,000, 8,000, 10,000 काय असेल ते असेल, पण आपण फक्त नाम मात्र 300 रुपये ही बॅच चालू केलेली आहे. फक्त आणि फक्त 300 रुपये महिना झालं. त्यामुळे काय म्हणजे तुम्ही 2-3 दिवस जरी नाश्ता नाही केला आपल्या स्वतःच्या वर्दीसाठी किंवा वेटिंगला बाहेर पडायचं नसेल किंवा एक मार्काने वेटिंगला राहायचं नसेल किंवा फिजिकलमधून बाहेर पडत नसेल तर ह्याच्यासाठी अतिशय महत्त्वाची बॅच असणार आहे. महाराष्ट्रामधून कुठेही कोणीही प्रवेश घेऊ शकतोय, कुठेही कोणीही प्रवेश घेऊ शकतोय. आपण रिचार्ज मारायला गेलो तर 400 रुपये, 450, 500, 600 रुपये असंच बघतोय. मी काय म्हणतोय का, सो ज्याला एम पर्यंत पोहोचायचं आहे, टार्गेट पर्यंत पोहोचायचं आहे त्या विद्यार्थ्यासाठी ही पर्वणीच असणार, लक्षात ठेवायचं. आणि याच्यामध्ये फक्त फिजिकल नाहीये, फिजिकल लिखी असेल किंवा बाकी पुढे जे काही तुमचे सगळे असेल त्याच्या सगळ्या गोष्टी किंवा डिपार्टमेंटकडून येणारी पहिली अपडेट मुंबईची असेल किंवा इतर असेल ते तुमच्यापर्यंत ह्या ग्रुपवरती आपल्या पहिला सेंड होणार आहे, जेणेकरून आपली मुलं पटापटा पुढे जातील आणि ती सक्सेसपर्यंत पोहोचतील. अशा पद्धतीचा एक टार्गेट सेट करून ही बॅच आपली सुरू असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता प्रवेश फी जी आहे ती तुम्हाला या पुढील नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, गुगल पे किंवा गुगल पे करून तुम्हाला काय करायचं आहे, ही प्रवेश फी जमा करायची आहे. 8605500302, 86 8605500302 या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला गुगल पे करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांनी जुने मेसेज केलेले आहेत व्हॉट्सअपला ॲडमिशनसाठी आणि ज्यांनी टेलिग्रामवरती सुद्धा मेसेज केला आहे त्यांना सुद्धा आपला QR code जो आहे तो QR code सुद्धा पाठवला जाणार आहे. जर मोबाईल नंबरवरती होत नसेल तर QR code सुद्धा तुम्हाला सेंड केला जाईल आणि त्यानंतर तुम्ही पेमेंट ह्याच्यावरती फक्त 300 रुपये करायचे आहेत, जास्त करायचे नाही आहेत. तर पेमेंट केलेला जो स्क्रीनशॉट असेल, तुमचं पेमेंट केलेला स्क्रीनशॉट तुम्हाला 8468996178 जो याच्या आधी स्क्रीनवरती दिसत होता. गुगल पे नंबर वेगळा आहे, व्हॉट्सअप पे नंबर, व्हॉट्सअपचा जो नंबर आहे डिटेल्ससाठी तो वेगळा आहे, लक्षात ठेवा. सो 8468996178 याच नंबरवरती, ज्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केलेला होता प्रवेशासाठी त्याच नंबरवरती तुम्हाला हे जे पेमेंट केलेला हे आहे डिटेल्स, पेमेंटचे डिटेल्स, ते तुम्हाला स्क्रीनशॉट मारायचा आणि तिथं सेंड करायचा, सर पेमेंट डन म्हणून. पेमेंट डन झाले की तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप आपल्या जो फायनल ग्रुप आहे त्याच्यामध्ये ॲड केलं जाईल आणि ती लिंक तुम्हाला पाठवली जाईल. ओके. आणि याच्यामध्ये 2025ला वर्दीचा गुलाल लावायचा असेल आणि कष्टाची चीज करायची असेल तर आत्ताच विचार करा, 1, 2, 3 मार्कांनी वेटिंगला किंवा ग्राउंडलाच बाहेर पडायचं की येणाऱ्या भरतीमध्ये स्वप्न पूर्ण करायचं, विचार करा. चला तर मग आजच प्रवेश घ्या आणि एक महिन्यामध्ये बदल बघायचा आहे, एकच महिन्यामध्ये तुम्हाला बदल बघायचा आहे. पुढं मग कंटिन्यू झाल्यानंतर विचार करा पुढच्या 3 महिन्यामध्ये आपलं काय होईल.
पुढच्या 3 महिन्यामध्ये आपण कुठं असणार आहोत. अजून पण सांगतोय, एकदम पूर्ण डिटेल्स असणार आहे. भरती कधी पडणार, काय पडणार, कशा पद्धतीने पडणार, कधी सुरू होणार आहे, कुठले इव्हेंट असणार आहे, काय असणार आहे, इन डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला हे पाठवलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो ही संधी आहे ऍडमिशनसाठी. खूप मुलं मुली वाट बघत होते कधी चालू होणार, कधी प्रवेश करायचा आहे, कसा करायचा आहे, सगळ्या डिटेल्स तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळं आत्ताच प्रवेश घ्या. फक्त आज आणि उद्या, आज आणि उद्या 2 दिवसच प्रवेश दिला जाईल. तदनंतर तुम्हाला कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. 25 किंवा 26 तारखेपासून आपला पहिला दिवस म्हणजे फिजिकल जे आहे ते सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? आणि मनासोबत एक ठाम गाठ मारा, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपलं नाव लागणार आहे, कारण की मास्टर विशाल सर आपल्या सोबत असणार आहे. संपलं. समजलं काय म्हणतोय? सो लवकर लवकर या संधीचं सोनं करा, फॉर्म भरा, पेमेंट केला स्क्रीनशॉट जो आहे तो सुद्धा सेंड करा, फॉर्म भरलेला फोटो जो आहे तो सुद्धा सेंड करा आणि सगळी प्रोसेस जी आहे ते व्हॉट्सअपला सेंड करा किंवा टेलिग्रामला सुद्धा प्रायव्हेट मेसेज करून तुम्ही मला सेंड करू शकताय. अशा पद्धतीनं तदनंतर तुम्हाला एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा नवीन टेलिग्राम ग्रुप आहे आपल्या बॅचचा, त्या बॅचवरती तुम्हाला डिटेल्स आणि ॲड केलं जाईल आणि तिथून पुढे 26 तारखेपासून सगळ्या डिटेल्स जे असतील त्या ग्रुपवरती तुम्हाला दिल्या जातील, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या या भरतीसाठी, या फिजिकलसाठी, या वर्दीसाठी चॅलेंज देतोय की ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतले त्यांचं त्यांचं सिलेक्शन करून दाखवायचा प्रयत्न आपण या ऑनलाईन बॅचच्या माध्यमातून करणार आहे. महाराष्ट्रामध्ये ऑफलाईनला कोच सोबत असताना सुद्धा सिलेक्शन होऊ शकत नाही, पण आपला एक चॅलेंज आहे पूर्ण महाराष्ट्राला, जे पाठीमागं आपण 2021ला, 2022ला आणि वनरक्षक आणि दारूबंदीला आपण सक्सेस करून दाखवलेले आहेत. अशाच पद्धतीने ही सुद्धा बॅच आपल्याला सक्सेस करून दाखवायची आहे. सो मी तयार आहे, तुम्ही तयार आहात ना? आणि असेल तर लगेच प्रवेश घ्या आणि पटकन आतमध्ये या. आपण चॅलेंज देतोय महाराष्ट्राला की आपण किती ॲडमिशन घेतले आणि त्यातलं आपण किती भरती करून दाखवले. चला तर मग लगेचच पूर्ण फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि लगेचच सगळी प्रोसेस करून तुम्ही लगेचच प्रवेश घ्यायचा आहे. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.